नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील पाटील आणि आपल्यासोबत आहेत प्रदीपजी देडगे साहेब. तर त्यांच्या वेल्हे तालुक्यातल्या एका सोनचाफ्याच्या फार्मवरती आपण आलोय आणि सोनचाफ्याची शेती काय आहे, शेतकऱ्याच्या मातीला सोनं करणारी जी ही चाफ्याची शेती आहे त्याबद्दल आज आपण हे समजून घेणार आहे की चाफ्याची शेती आपल्याला खरंच किफायतशीर आहे का, त्याचा खर्च किती आहे, त्याचा बाजारभाव किती राहतो किंवा मार्केटमध्ये त्याचे चढउतार कसे असतात आणि शेतकऱ्यांना काय काळजी घेतली पाहिजे. तर देडगे साहेब, पहिल्यांदा मी तुमचं आमचं अभिनंदन करतोय चॅनलवरती. हे बघा, प्रॉपर नाही का, नांदेड सिटीमध्ये ते राहतात पुण्यामध्ये आणि साहेबांचा पेंटिंग आणि त्याला लागणारे वेंडर याचा खर्च करणारी त्यांच्याकडं मोठी यंत्रणा आहे. तरी देखील शेतीवरती प्रेम करून शेतीशी संलग्न आज ते व्यवसाय करत आहेत आणि त्यांच्या काही मिळालेल्या उत्पन्नातून त्यांनी इथं वेल्हे तालुक्यामध्ये जमीन खरेदी केल्या, ज्या जमिनीमध्ये ते आंब्याची, त्यानंतर सोनचाफ्याची, त्यानंतर चिकवाची, त्यानंतर नारळाची अशी अनेक फळ झाडं आहेत त्याची शेती करतात. तर देडगे साहेब, तुम्हाला हे कुठून सुचलं की आपण सोनचाफ्याची शेती करावी?
तसंच पाहिलं आम्ही, हे दापोली विद्यापीठातून आम्ही माहिती घेतली सोनचाफ्याची आणि तिथं जाऊन पाहिल्यानंतर मग ते ह्या वातावरणात येईल, हे वातावरण कोकणासारखंच आहे, त्याच्यामुळं मग तिथं जाऊन माहिती घेऊन रोपं आणली आणि केलंय.
बरं, छान छान. दापोलीतील कृषी विद्यापीठातून तुम्हाला एक रोप कितीला मिळाले हे साधारणतः सोनचाफ्याचं?
साधारण 100 रुपयाला जागेवरती मिळालं.
आणि ह्या रोपात आपल्याला म्हणजे हे जे एक रोप आहे ते किती रुपयाला एक रोप मिळालं?
100.
100 रुपये. आणि ही जात कुठली आहे?
सौंदर्य.
सौंदर्य जात निवडायचं कारण काय, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तिथं सांगितलं त्यांनी ह्याला माल जास्त आहे, उत्पन्न जास्त आहे, वास, साईज.
चांगलं आहे, नॅचरल आहे. बरं, आता सगळ्यात मोठा आणि आमच्या शेतकऱ्यांना भेटणारा प्रश्न आहे की खर्च किती आणि उत्पन्न किती. तर मित्रांनो, मी तो प्रश्न विचारणार आहे. तरी ह्याला पाण्याची मात्रा कशी राहते, म्हणजे पाणी जर द्यायचं म्हटलं तर आपण ह्याला किती दिवसातून पाणी देतो?
पाणी ह्याला कमी जास्त प्रमाणात झालं तरी चालू शकतं, कारण कोकणासारख्या वातावरणात कसं पाऊस काळात जास्त पाऊस असतो आणि उन्हाळ्यात पाणी कमी असतं, त्यामुळं असं काही नाही की फक्त थोडं उत्पन्नावर परिणाम होतो की पाणी कमी पडलं तर थोडं उत्पन्न कमी होतं, पण झाडांना काय असं होत नाहीये.
हां, म्हणजे जर कमी पाणी जर आपल्याकडे असेल आपल्या भागामध्ये, जर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात पाण्याचा काही विषय नाही, पाणी सगळ्या ठिकाणी चांगलं आहे, तरी पण काही ठिकाणी माळांगी असेल किंवा जिथं पाण्याची क्षमता कमी आहे, पाण्याचा निचरा जास्त आहे, अशा ठिकाणी हे आपण पीक घेऊ शकतोय.
घेऊ शकतो.
तर साधारणतः साहेब काय आहे की प्रत्येक आज आमच्या तरुणाला किंवा शेतकरी मित्राला प्रश्न पडला की आज तो शेतीमध्ये आधुनिक शोधायचा प्रयत्न करायला लागलाय, काही ना काहीतरी वेगळं करायचं, प्रायोगिक तत्वावर शेती करायची आणि आमचं कसं कुटुंब चाललं पाहिजे शेतकऱ्याचं. तर शेतकऱ्याला मला एक तुम्ही सांगा की सरासरी एकरी तुम्ही मगाशी म्हणला मला की 300 झाडं याच्यामध्ये लागतात, तर 300 झाडांच्या मध्ये आम्हाला एकरी मासिक उत्पन्न काय राहतंय?
बस.
300 झाडांमागे साधारण 50-60 हजार रुपये राहतात होतं उत्पन्न सगळं. त्यातून काय खर्च वजा जाता 25-30 हजार रुपये राहतात.
हा, म्हणजे एकरी तुम्हाला एक 30,000 रुपये उत्पन्न मिळतं. तर हे कुठल्या मार्केटला तुम्ही फुलं देता तुम्ही?
हे आम्ही आता पुण्या मार्केटला.
पुन्हा मार्केट गुलटेकडीला. आणि ह्याचा साधारणतः रोजचा बाजारभाव आणि सणाचा असेल किंवा काही तिथी असतील, काही कार्यक्रम असतील किंवा लग्नाचा सीझन असेल, ह्याच्यामध्ये आपल्याला काय भाव मिळतो?
हे 3 रुपयापासून मग सीझनला 40-50 रुपयापर्यंत 10 फुलाची पुडी जाते.
म्हणजे एक 10 फुलांचं एक पाकिट करायचं आणि ते मार्केटला पाठवायचं.
हा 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 दे.
म्हणजे 10 फुलांचं एक पाकिट 3 रुपयाला पण जाऊ शकतं.
हा, आणि 50 रुपयाला पण जाऊ शकतो.
आणि पण आता आमचे शेतकरी घाबरतील, तर 3 रुपये म्हणजे खूप कमी दर झाला. परंतु ज्यावेळी ॲव्हरेज आपण वर्षाचा काढतो तर सरासरी एक 60,000 रुपये आपल्याला राहतात का?
हो हो.
तर हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला ऑफ सीझन, ऑफ सीझन म्हणजे काय आहे की ज्यावेळी तुमचं गौरी गणपती उठतात किंवा नवरात्र संपते किंवा दिवाळीचा सण संपतो किंवा पितृपंधरवडा संपतो, त्यानंतर तुम्हाला थोडासा दर कमी राहतो.
पित्र पंधरवडा.
पण ॲव्हरेज असं साहेबांचं म्हणणं आहे की तुम्हाला एक 60,000 एक म्हणजे सरासरी 35 एक रुपये पुढील ॲव्हरेज ना की तुम्ही प्रोसेसिंग. तर खरं तर म्हणजे मी या बागेत आलो त्याचं कारण असं आहे, कारण मी परवा आमच्या इथं मलकापूरला एक नर्सरी आहे, त्या ठिकाणी अशी एक छोटीशी बिअरची बाटली होती साहेब. त्या बिअरच्या बाटलीमध्ये एक 22 फुलं असतील आणि बाटली 300 रुपयाला होती. प्रिझर्वेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, म्हणजे पाण्यामध्ये किंवा काही लिक्विड असेल मला माहीत नाही ते, ही 22 फुलं आणि शोचा पीस म्हणून 300 रुपयाला होती. आणि मी आवाक झालो, 22 फुलं आणि 300 रुपये दर, जर त्याचा जर आपण भागाकार केला तर सरासरी म्हणजे 15 दोन्ही 30, 15 रुपयाला एक फुल, जिथं आपण 15 रुपयाला पाकिट विकतोय.
15 एक फुट. हम्म.
<laughs> तर हे पण खूप वाखबण्यासारखं आहे की एखादा नवीन शेतकरी जर काही नवीन प्रयोग करतोय आणि जर त्याला विक्री करण्याचं कौशल्य आत्मसात असेल तर तुम्ही जर बॉटलिंग करून शोपीस करू शकताय. तुम्ही याची अगरबत्ती, जर तुम्हाला खरंच मार्केटचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही गुगल करा आणि सोनचाफ्याच्या किंवा केवड्याच्या अगरबत्तीचा रेट बघा साहेब. साधारणतः 100 ग्रॅमची अगरबत्ती 300-350 रुपयाला आहे.
बरोबर आहे. हम्म.
हे छोटा विषय नाही हा. तर 100 ग्रॅम म्हणजे बघा की परत तुम्हाला किती चांगला दर मिळाला. तुम्ही सेंट जर बघितला तर तो हजारो रुपयाच्या लिटरमध्ये आहे किंवा ॲव्हरेज 100 ml तुम्हाला 1000 रुपयेमध्ये मिळेल प्रॉपर तुम्हाला सोनचाफ्याचा सेंट किंवा अत्तर.
हम्म.
तर तुम्हाला खूप सारे अगरबत्ती आहे आणि काय म्हणता साहेब तुम्ही, हँडवॉश आहे.
हँडवॉश.
हँडवॉशमध्ये जर तुम्हाला परफ्यूम पाहिजे असेल सोनचाफ्याचा किंवा सॉप असतील ज्याच्यामध्ये तुम्ही ह्याचा परफ्यूम ॲड करू शकता.
हम्म.
असे खूप सारे ह्याच्या रिलेटेड व्यवसाय आहेत, परंतु आम्ही त्याचा अभ्यास करत नाही आणि अभ्यास न केल्यामुळे विकायचं कुठं, पिकवले भरपूर.
आणि दर मिळत नाही म्हणून आपण तो व्यवसाय थांबवतोय. तर खऱ्या अर्थानं तुमचं काय म्हणणं आहे की लोकांनी याच्यावर प्रोसेस करायचा अभ्यास करावा का?
करावा करावा. प्रोसेस केल्यानंतर काय होतं, ज्यावेळी मार्केटमध्ये 3 रुपयाला पुढे जाते त्यावेळी तिकडे न जाता त्यावेळी प्रोसेस केली ना तर त्याच पैसे होणार ना, मग तिथं शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. त्यावेळेस ते स्टोअर करून ठेवू शकतो आपण प्रोसेस करून.
म्हणजे म्हणजे त्याला त्या मार्केटवरती विसंबून राहायची आवश्यकता नाही.
शकता नाही.
मग आम्ही काय म्हणतोय आतापर्यंत की हे बघा, संधी निर्माण करावी लागते मित्रांनो. संधी कधीही तुम्हाला शोधत येत नाही, संधी ही तुम्हाला शोधावी लागते, संधी निर्माण करावी लागते. आणि ज्यावेळी आम्ही फिरत असतोय पूर्ण महाराष्ट्रभर, आज काही कामानिमित्त देडगे साहेबांचं माझ्याकडे एक 50 लाखाचं प्रकरण होतं कॅश क्रेडिटचं, त्या संदर्भात मी आलो होतो. आणि ॲज युजल मला सवय आहे की साहेब तुम्ही अजून काय करताय, अशा चौकशीनं समजलं की यांची सोनचाफ्याची शेती आहे. तर मी आवर्जून, म्हणजे पुण्यापासून एक 10-20 किलोमीटर अंतर आहे, तर मी आवर्जून शेती बघायला आलो आणि खूप समाधान आहे मित्रांनो. शेती आणि माती शिवाय पर्याय नाही. तुमच्या आयुष्याचा खरा जर गंध कुठं लपला असेल तर शेतीत आणि मातीत आहे. तुम्हाला जीवनाला जर खरंच समाधानकारक आयुष्य जगायचं असेल जीवनामध्ये तर खरा त्याचा आनंद आहे शेतीत आणि मातीत आहे. आणि ते ही लोक शहरात राहून शोधतात. आणि आज आमचा ग्रामीण भागातला मराठी किंवा आमचा तरुण व्यावसायिक किंवा शेतकरी हा शहरात येऊन नोकरी शोधायला लागलाय, हे एक शोकांतिक आहे. आणि आज प्रदीप साहेबांच्या माध्यमातून मी तुम्हाला आव्हान करतो की खेड्याकडे चला, गांधीजींनी सांगितलं, व्यवसायाकडे वळा सगळ्यांनी सांगितलं, परंतु संधी शोधली पाहिजे. संधी जर शोधली तर खेडेगावात सुद्धा राहून चांगला व्यवसाय करता येईल.
होऊ शकतो.
तर साहेब तुमचं काय सांगणं असेल की आता तमाम महाराष्ट्रातील लोक हा व्हिडिओ बघत आहेत, तर तुम्ही काय सांगाल तरुणांना की
नाही नाही, प्रत्येक गावात मंदिर हे असतंच आणि फुलं हे लागतातच. त्याच्यामुळे ना प्रत्येक गाव पातळीवरती ती फुलं तेवढ्या प्रमाणात खपणार आणि प्रोसिजर जर झालं त्याच्यावरती तर मग तर अजून बेस्ट होणार.
क्या बात आहे, प्रोसिजर होणे गरजेचं आहे.
प्रोसेसिंग होणे गरजेचं आहे. हम्म.
ह्यासोबतच साहेब अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही 3 वर्ष बाग सांभाळली आणि त्यानंतर तुम्हाला उत्पन्न चालू झालं, तर ह्या 3 वर्षामध्ये एकरी सरासरी आपली किती गुंतवणूक झाली?
हम्म. 3 वर्षात साधारण 2-2.5 लाख रुपये झाली. पण तुम्ही आंतरपीक घेऊ शकता. जर तुमची करायची ताकद असेल तर त्या आंतरपिकात तो खर्च निघून येऊ शकतो. तुम्ही कांदा करू शकता, भाजीपाला करू शकता.
निघून येऊ शकतो. हा, म्हणजे हे बघा मित्रांनो, तुम्हाला वेटिंग किंवा थांबायची गरज नाही.
हम्म.
जर तुम्ही आंतरमशागत करताय आणि त्याच्यामध्ये पिकं घेताय तर तुम्ही भाजीपाला असेल, गहू असेल, हरभरा असेल, म्हणजे तुम्ही खरीप पिकं सगळी घेऊ शकता, हंगामी पिकं घेऊ शकता.
हा, कांदा.
त्याच्यातून तुमचा जो दैनंदिन खर्च जो आहे तो थांबू शकतोय आणि तुम्हाला ह्या बागेला येणाऱ्या 3 वर्षानंतर एक चांगलं दैनंदिन उत्पन्न, म्हणजे ज्याला आपण पगारी म्हणू, ज्या महिन्याला पगारी चा विषय आहे तो सॉल्व्ह होईल आणि आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता निर्माण व्हायला काही हरकत नाही.
नाही.
तर खूप साहेब समाधान आहे, कारण तुमच्या आज आता साहेबांचं वय 50-52 आहे, त्याच्यामध्ये एवढी ऊर्जा कुठून येते कधी कधी प्रश्न पडतोय. कारण आमचा आत्ताचा 18-20 वर्षाला तरुण संभ्रम अवस्थेत आहे की काय करावं आणि काय नको, आणि ह्या वयात तुम्ही हिरारीनं एवढी इन्व्हेस्टमेंट करताय आणि असे नवीन नवीन प्रयोग करताय, शहरात असून करताय, कौतुकास्पद आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा. तुमचे अजून काही समजा ह्या सोनचाफ्याच्या शेतीबद्दल प्रश्न असतील तर कमेंट करा, आम्ही त्याच्यानंतर एक साहेबांच्या सोबत व्हिडिओ बनवू. तुम्हाला जर फुलं खरेदी करायची असतील होलसेल स्वरूपात तर मी स्क्रीनवर देडगे साहेबांचा नंबर देतोय, त्यांना कॉन्टॅक्ट करा. कोण खरंच प्रोसेसिंग युनिट करत असेल, चालवत असेल तर तुम्ही अशा शेतकऱ्यांना बळ दिलं पाहिजे की जे ह्या शेतकऱ्यांचा जो कच्चा माल आहे तो घेऊन याच्यावरती प्रोसेस केली पाहिजे. तर ते आमचं कर्तव्य आहे. जो कोण बघणारा माणूस जर प्रोसेसिंग करत असेल तर त्यांनी साहेबांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून फुलं खरेदी करायला काय हरकत नाही. आणि साहेबांनी मला सांगितलं की जर कोण नवीन सोनचाफ्याची शेती करणार असेल तर साहेब पण मार्गदर्शन करायला तयार आहेत की तुम्ही कशा पद्धतीने शेती करायला पाहिजे आणि ती लागवड कशी केली पाहिजे, तर संगोपन कसं केलं पाहिजे. म्हणजे एकमेकाला पूरक सगळ्या गोष्टी आहेत. तर कमेंटमध्ये तुम्ही तुम्हाला काय अजून जादा माहिती पाहिजे ते विचारा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ज्या मित्राला नवीन प्रयोग प्रायोगिक तत्वावरती काही शेती करायची असेल किंवा काही नवीन प्रयोग करायचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.